एकात्मिक बाल विकास प्रकल्प पेठ पोषण महोत्सवातून आरोग्यदायी समाजाची दिशा. एकात्मिक बाल विकास प्रकल्प पेठ बीट आंबे केंद्र गांडोळे येथे भारत सरकार पोषण अभियानांतर्गत आठवा पोषण महाकार्यक्रम दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या उत्साहात पार पडला. सध्याच्या परिस्थितीत कुपोषण कमी करण्यासाठी तसेच नवजात शिशु, बालके, गरोदर, स्तनदा मातांना योग्य आहार मिळावा यासाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. घरगुती आणि स्थानिक पातळीवर सहज उपलब्ध असलेल्या मिलेट धान्य व कडधान्यांपासून पौष्टिक आहार तयार करून बालकांना विविध पाककृतींमधून देणे हा या कार्यक्रमाचा मुख्य हेतू होता. कार्यक्रमात पोषण पालखी, भविष्याचे वटवृक्ष, बाळकोपरा, मुलीच्या जन्माचे स्वागत, कन्यापूजन, मातृपूजन, पितृपूजन अशा विविध उपक्रमांबरोबरच सामाजिक जागृतीसाठी अंधश्रद्धा निर्मूलन नाटिका, बालविवाह बंदी कार्यक्रम, बेटी बचाव बेटी पढाओ, सेल्फी पॉइंट तसेच आदिवासी पारंपरिक लोकनृत्य आणि पर्यावरण संवर्धन गीत सादर करण्यात आले. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायत सदस्य, आंबे पीएचसीचे डॉक्टर, सामाजिक कार्यकर्ते आदी मान्यवर उपस्थित होते. ग्रामस्थांचा शंभर टक्के सहभाग लाभला असून ग्रामस्थ महिला भगिनींमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. ग्राम स्वच्छता मोहिमेद्वारे गाव रांगोळ्यांनी सजवून गांडोळे गाव सुंदर व स्वच्छतेचे आदर्श उदाहरण बनले. या उपक्रमासाठी बाल विकास प्रकल्प अधिकारी श्री पंडित वाकडे साहेब यांचे मार्गदर्शन लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री रामभाऊ थोरात यांनी केले. प्रास्ताविक श्रीमती मंगलाताई गायवन, पर्यवेक्षिका बीट आंबे यांनी केले, तर आभार प्रदर्शन अंगणवाडी सेविका द्वारकाताई चौधरी यांनी मानले. UTV न्यूजसाठी देवदत्त चौधरी, पेठ.